नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
कर्तृत्व इथे गगनाला भिडे, परिमोल जाणून घेऊ. व्यक्तिविशेष.
नमस्कार, रेडिओ MPSC गुरुमध्ये मी RJ Priya तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आपण सामाजिक, कला, क्रीडा, विज्ञान, तंत्रज्ञान, साहित्य अशा सगळ्याच क्षेत्रात ज्या व्यक्तींनी उल्लेखनीय अशी कामगिरी करून इतिहासात आपला ठसा उमटवला आहे आणि आपलं नाव सुवर्ण अक्षरांनी कोरलं आहे, अशा काही व्यक्तींची जीवनगाथा या सत्रात जाणून घेत असतो. तेव्हा आजच्या या सत्रात आपण आधुनिक भारतातील प्रख्यात तत्वचिंतक, स्वातंत्र्यवीर, योगी व कवी अरविंद कुमार घोष यांच्याविषयीची सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, अरविंद कुमार घोष यांचा जन्म कलकत्ता येथे एका सुसंस्कृत कुटुंबात 15 ऑगस्ट 1872 रोजी झाला. त्यांचे वडील कृष्णधन बाबू हे प्रख्यात डॉक्टर होते. मुलांना संपूर्णपणे पाश्चात्य धर्तीवर शिक्षण द्यावे म्हणून त्यांनी अरविंदांना वयाच्या 7व्या वर्षीच इंग्लंडला पाठवले. अरविंद कुमार हे असामान्य बुद्धीचे विद्यार्थी होते. तेथील परीक्षात त्यांना अनेक बक्षिसे मिळवली. लॅटिन, ग्रीक, इंग्रजी ह्या भाषांवर त्यांचे असामान्य प्रभुत्व होते. फ्रेंच, जर्मन, स्पॅनिश, इटालियन ह्या भाषाही ते त्या ठिकाणी शिकले. भारतात आल्यावर त्यांनी बंगाली, गुजराती, मराठी व संस्कृत भाषांचा अभ्यास केला. लहानपणापासूनच त्यांना कविता करण्याचा छंद होता. लॅटिन, ग्रीक, इंग्रजी व बंगाली भाषात त्यांनी कविता केलेल्या आहेत. ICSची परीक्षा ते ग्रीक आणि लॅटिनमध्ये सर्वाधिक गुण मिळवून उत्तीर्ण झाले. तथापि अश्वारोहणात ते अपयशी ठरले. नंतर दुसरी संधी मिळवून देखील ICSच्या परीक्षेलाच ते बसले नाहीत. केम्ब्रिजला असताना ते तेथील इंडियन मजलिसचे सचिव होते आणि त्यांनी मजलिसमध्ये क्रांतिकारक भाषणे करून भारताने सशस्त्र उठाव करूनच स्वातंत्र्य मिळवावे असे प्रतिपादन केले. इंग्रज सरकारची नोकरी न करण्याचा निर्णय घेऊन ते 1893मध्ये भारतात परतले व बडोदा संस्थांच्या नोकरीत रुजू झाले. बडोद्यास ते 1907 पर्यंत होते. 1901 मध्ये त्यांचा मृणालिनी देवींशी विवाह झाला.
पुढे अरविंद कुमार पॉंडेचरीस निघून गेल्यानंतर मृणालिनी देवी त्यांच्या माहेरी निधन झाले. बडोदा महाविद्यालयात प्रथम ते फ्रेंच आणि इंग्रजीचे प्राध्यापक, नंतर महाविद्यालयाचे उपप्राचार्य व नंतर प्राचार्य होते. बडोद्याच्या वास्तव्यात त्यांनी पुढील कार्याची साधना केली. योग साधनाही ते करीतच होते. वेद, उपनिषदे, महाकाव्य, संस्कृत इत्यादी ग्रंथांचा सखोल अभ्यास करून ते इंग्रजीत कविता, नाटके व निबंध लिहू लागले. देश स्वतंत्र झाला पाहिजे, सशस्त्र क्रांतीने स्वातंत्र्य मिळेल, भारताचा पुनर्जन्म झाला पाहिजे असे ते प्रतिपादन करीत. मुंबईच्या इंदू प्रकाश पत्रात 1893 पासून ते आपली राजकीय मते मांडू लागले. बंगालमधील क्रांतिकारक चळवळीचे अरविंद बाबू एक प्रवर्तक होते. ते जहाल मतवादी होते. टिळकांना ते नेते मानित. वंगभंगाच्या वेळी ते कलकत्त्याला गेले व तेथे नॅशनल कॉलेजचे प्राचार्य झाले. सध्याचं जादवपूर विद्यापीठ म्हणून हे कॉलेज ओळखलं जातं. 1906मध्ये कलकत्ता काँग्रेसच्या अधिवेशनात त्यांनी भारताचे संपूर्ण स्वातंत्र्य या ध्येयाची घोषणा करून लोकमान्य टिळकांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रीय पक्षाची उभारणी करण्याची आवश्यकता प्रतिपादन केली. 1907मध्ये सुरत काँग्रेसच्या वेळी त्यांनी लोकमान्य टिळकांसोबत प्रामुख्याने भाग घेतला. राजकीय स्वातंत्र्याप्रमाणेच योगसिद्धीकडेही त्यांचे लक्ष होते. विष्णू भास्कर लेले हे त्यांचे योगमार्गातील गुरु. युगांतर हे बंगाली दैनिक त्यांनी सुरू केले व बिपिनचंद्र पॉल यांच्या वंदे मातरम ह्या इंग्रजी दैनिकातून देखील ते लिहू लागले. काही काळ ह्या पत्राचेच ते संपादक होते. ह्या दोन पत्रांनी त्यांच्या उदात्त व प्रखर राष्ट्रीय भावना जनतेपर्यंत पोहोचवून लोकांच्या मनात स्वातंत्र्य ज्योत प्रज्वलित केली. वंदे मातरममधील काही लेखांबाबत 1907मध्ये त्यांना अटक झाली, पण त्यांच्यावरील आरोप सिद्ध होऊ शकला नाही. 1908मध्ये अलीपूर बॉम्ब खटल्यात इतर 38 क्रांतिकारकांसोबतच अरविंद बाबूंनाही तुरुंगात टाकले. सुमारे एक वर्ष ते तुरुंगात होते. चित्तरंजन दास यांनी त्यांचा खटला चालवला व 1909मध्ये त्यांची सुटका झाली. आपल्या बचावाच्या भाषणात चित्तरंजन दासांनी राष्ट्रभक्तीचे शाहीर, राष्ट्रवादाचे प्रेषित व मानवतेचे पुजारी म्हणून अरविंदांच्या कर्तृत्वाचे यथोचित वर्णन केले होते. सुटकेनंतर त्यांनी पुन्हा राजकीय आंदोलनात भाग घेतला. कर्मयोगी हे इंग्रजी आणि धर्म हे बंगाली या नव्याने सुरू केलेल्या साप्ताहिक पत्रातून ते लेख लिहू लागले. सभा, परिषदा, दौरे सुरू करून त्यांनी वातावरण सतत तापत ठेवले होते. 1910मध्ये त्यांना अटक होणार हे कळताच ते फ्रेंचांच्या अंमलाखाली चंद्रनगरला, नंतर पॉंडेचरीला निघून गेले व तेथे शेवटपर्यंत राहिले. ते 1904 पासून योग साधना करीत होते.
1907मध्ये ध्यान करीत असताना त्यांच्या मनाच्या संपूर्ण एकाग्रतेचा व दिव्य मनशांतीचा अनुभव आला आणि त्यांचा संपूर्ण दृष्टिकोन बदलला. तेव्हापासून आपले लिहिणे व बोलणे मनाच्या उच्च पातळीवरून घडते असे ते म्हणत. पॉंडेचेरीस आल्यावर त्यांच्यात आमूलाग्र बदल घडून आले आणि ते राजकारणातून संपूर्णपणे निवृत्त झाले. त्यांनी स्वतः साहित्य व तत्त्वज्ञानास वाहून घेतले. या कामात त्यांना पॉल, रिचर्ड आणि त्यांच्या पत्नी मदर म्हणून प्रख्यात असणाऱ्या या सुसंस्कृत दाम्पत्याची मदत झाली. 1914मध्ये पहिले महायुद्ध सुरू झाल्यानंतर श्री व सौ पॉल यांच्या सहकार्याने अरविंदांनी आर्य नावाचे मासिक सुरू केले व त्यात तात्विक, आध्यात्मिक, धार्मिक, साहित्यिक, संस्कृतीविषयक इत्यादी विषयांवर अनेक लेख लिहिले. 1922मध्ये एसेज ऑन the Gita, 1950मध्ये the synthesis of योग, 1950मध्येच the ideal of human unity, 1951मध्ये the life divine, 1953मध्ये the future poetry, 1953मध्ये the foundation on Indian culture, 1956मध्ये on the Ved, 1962मध्ये the human cycle, the significance of Indian art, the Superman या महत्त्वपूर्ण ग्रंथातून त्यांचे हे विविध मौलिक लेख व विचार संग्रहित केले आहेत. 1921मध्ये आर्य बंद पडले. 1970मध्ये अरविंदांचे सावित्री निर्यमक छंदातील 23,813 ओळींचे आध्यात्मिक स्वरूपाचे इंग्रजी महाकाव्य त्यांच्या प्रतिभेचा आविष्कार आहे. भारतीय व अभारतीय समीक्षकांनी त्यांची मुक्तकंठाने प्रशंसा केली आहे. सावित्रीशिवाय त्यांनी अनेक कविता व नाटके लिहिली आहेत. त्यांची भाषणे, निबंध व पत्रव्यवहार तसेच वेद उपनिषदांवरील भाष्यांची भाषांतरे यांचे संग्रह आहेत. अरविंदांनी 1926 पासून शेवटपर्यंत एकांतवास पत्करला. त्यांनी भेटीगाठी बंद केल्या. त्यांचे मार्गदर्शन मिळवण्यासाठी अनेक प्रसिद्ध लोक येत असेत. भारताच्या स्वातंत्र्याबाबत आणि जागतिक घडामोडींबाबत त्यांना नेहमीच विशेष आस्था होती. 1926 पासून त्यांच्या पॉंडेचरीचा आश्रम विशेष नावारूपास आला. अरविंदांनी आश्रमाची सर्व व्यवस्था माताजींकडे सोपवून 5 डिसेंबर 1950 रोजी रात्री 1:30 वाजता महासमाधी घेतली. आज सर्व जगातून आलेले सुमारे 1500 स्त्री पुरुष अनुयायी त्यांच्या आश्रमात आहेत. अशा या महान तत्वचिंतकाचे, स्वातंत्र्यवीराचे 5 डिसेंबर 1950 रोजी निधन झाले. विद्यार्थी मित्रांनो, आज 15 ऑगस्ट हा त्यांचा जन्मदिन. त्याच निमित्ताने आज आपण अरविंद कुमार घोष यांच्याविषयीची सविस्तर माहिती जाणून घेतली. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली याविषयीचे फीडबॅक किंवा सजेशन तुम्ही आम्हाला आमच्या 8698869880 या व्हॉट्सअप क्रमांकावर पाठवू शकता. याचबरोबर तुम्ही आमचं व्यक्तिविशेष हे सत्र Spotify music app, Anchor FM, Radio Public किंवा गुगल पॉडकास्टवर सुद्धा ऐकू शकता. चला तर मग विद्यार्थी मित्रांनो, आता वेळ आली आहे रजा घेण्याची. मी RJ Priya तुम्हा सगळ्यांची रजा घेते. पुन्हा भेटूया उद्याच्या व्यक्तिविशेष या सत्रात अशाच एका महत्त्वाच्या व्यक्तीची जीवनगाथा ऐकण्यासाठी. तोपर्यंत काळजी घ्या, सुरक्षित राहा आणि हो, ऐकत रहा radio MPSC Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.